अप्पासाहेबांचा वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या या सामुदायिक विवाह सोहळ्यामुळं अतिशय सर्वसामान्य गोरगरिबांची वधूच्या कडच्या आणि वराच्या कडच्या पैशाची मोठी बचत त्याच्यामध्ये होते. या विवाह सोहळ्यामुळं समाजातल्या गोरगरिबांच्या मुला-मुलींची लग्न कमी पैशात होतात आणि सामुदायिक लग्न सोहळ्यामुळं हुंड्यासारख्या अनिष्ट प्रथा देखील बंद होतात. ही एक चांगल्या प्रकारची गोष्ट आहे. मोठ्या सामाजिक प्रतिष्ठेसाठी लग्नात वधूवर वरांच्या कडून मंडळीकडून नाहक पैसे खर्च केले जातात आणि या लग्नातल्या अतिरिक्त अनावश्यक खर्चामुळं अक्षरशः मुला-मुलींचे पालक कर्जबाजारी झालेले आपण पाहिलेले आहेत आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या एका सामुदायिक विवाह सोहळ्याची आवश्यकता होती. त्यामधल्या समाजातल्या प्रतिष्ठित नागरिकांनी हा पुढाकार घेतला, त्याबद्दल मी त्यांचं देखील कौतुक करतो. आज या सामुदायिक विवाह सोहळे हे खरं तर एक मानव सेने सेवेचं काम आहे. या माध्यमातून अनिष्ट प्रथा परंपरा ह्याला आपण फाटा दिला पाहिजे. या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं एकमेकांची आयुष्यगाठ बांधणाऱ्या सर्व नवदाम्पत्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. त्यांना सर्वांना नांदा सौख्य भरे अशा प्रकारचा आशीर्वाद देतो, सर्वांना शुभेच्छा देतो.